2014मध्ये सार्वत्रिक लोकसभा निवडणुका या पार पडल्या. यामध्ये काँग्रेसचा पराभव झाला होता, तर भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडी NDAचा विजय झाला. आता याच विजयावरून राज्यसभेचे माजी खासदार कुमार केतकर यांनी मोठं विधान केले. 2014च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा झालेला मोठा पराभव हा सामान्य राजकीय बदलाचा परिणाम नव्हता, तर तो अमेरिकन गुप्तचर संस्था CIA आणि इस्रायलच्या मोसादच्या कथित कटाचा परिणाम होता, असा आरोप त्यांनी केलाय. संविधान दिनानिमित्त बुधवारी मुंबईत झालेल्या कार्यक्रमात कुमार केतकर यांनी एक धक्कादायक दावा केलाय. त्यांनी म्हटलं, 2014च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा झालेला मोठा पराभव हा सामान्य राजकीय बदलाचा परिणाम नव्हता, तर तो अमेरिकन गुप्तचर संस्था CIA आणि इस्रायलच्या मोसादच्या कथित कटाचा परिणाम होता. Congress 2004मध्ये 145 जागा जिंकल्या होत्या आणि 2009मध्ये ही संख्या 206पर्यंत वाढली होती. जर हाच कल कायम राहिला असता तर 2014मध्ये काँग्रेसला अंदाजे 250 जागा मिळू शकल्या असत्या. निकाल अगदी उलट गेला. पक्षाला एकूण 44 जागा मिळाल्या. इतकी लक्षणीय घट केवळ मतदारांच्या असंतोषामुळे होऊ शकली नाही, असं मत त्यांनी म्हणत गंभीर आरोप केलेत. दरम्यान कुमार केतकर यांनी म्हटलंय की मोसाद आणि CIAने भारतीय राज्य आणि मतदारसंघाच्या तपशिलावरती डेटा संकलित केला, ज्याचा वापर राजकीय समीकरणांवर प्रभाव पाडण्यासाठी करू शकतात. 2014मध्ये तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्याविरुद्ध निश्चितच नाराजी होती, पण इतकी नाही की काँग्रेसला ऐतिहासिक पराभव पत्करावा लागेल. राजकीय वर्तुळात एकच खळबळ आणि माजी खासदार कुमार केतकर यांनी केलेल्या आरोपामुळे राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाले. social मीडियावरतीही चर्चेला उधाण आलंय. असं असलं तरी Congress पक्षाकडून यावर अधिकृतपणे टिप्पणी ही केली गेलेली नाहीये.